उरण तालुक्यातील शेवा गावातील कोळी समाजाने चाळीस वर्षापासून जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट अर्थात जे एन पी टी मार्फत होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात चॅनल बंद आंदोलन पुकारले. गावकऱ्यांनी पाण्यात उतरून आपला रोष व्यक्त केला. समुद्रात उतरून लढा उभारण्यात आला. या आंदोलनात महिलांचे मोठे योगदान ठरले असून त्यांनी आपल्या हक्कासाठी पुढाकार घेतला व संघर्षात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली, ज्यामुळे आंदोलन ऐतिहासिक ठरले. जे एन पी टीने प्रकल्प विस्ताराच्या नावाखाली शेवा गाव विस्थापित केले आणि गावकऱ्यांना संक्रमण शिबिरांमध्ये हलवले. चार दशके अत्यंत असुरक्षित आणि अमानवी परिस्थितीत कोळी समाज जगत आहे. हा अन्याय थांबवण्यासाठी आणि हक्क पुनर्स्थापित करण्यासाठी गावकरी संविधानिक मार्गाने लढा देत आहेत. दिवसाच्या उत्तरार्धात भारत सरकारच्या जलवाहतूक, पोर्ट आणि शिपिंग विभागाचे कॅबिनेट मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी हॉटेल वेस्टिन पवई येथे आंदोलनकर्त्यांच्या शिष्टमंडळाची भेट घेतली. या शिष्टमंडळाचे नेतृत्व शेवा कोळीवाडा सामाजिक ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष रमेश कोळी, आगरी समाज नेते जयेंद्र खुणे, पर्यावरणप्रेमी नंदकुमार पवार, ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे आणि फेडरेशन ऑफ फिशरीजचे मार्शल कोळी यांनी केले. या बैठकीस रायगडचे अतिरिक्त जिल्हाधिकारी सुनील थोरवे, उपजिल्हाधिकारी भरत वाघमारे, उपविभागीय अधिकारी पवन चांडक तसेच जे एन पी टीचे अध्यक्ष उन्मेष वाघ हे उपस्थित होते. यावेळी केंद्रीय मंत्री आणि अधिकारी हे आंदोलनकर्त्यांच्या चाळीस वर्षांच्या संघर्षकथा ऐकून स्तब्ध झाले आणि आंदोलकांप्रती सहानुभूती व्यक्त केली. त्यानंतर केंद्रीय मंत्र्यांनी आणि अधिकाऱ्यांनी पुनर्वसन प्रक्रिया तीन महिन्यात पूर्ण करण्याचे शब्द दिले. या आश्वासनानंतर आंदोलनकर्त्यांनी आपले आंदोलन स्थगित केले. सदरील चॅनल बंद आंदोलनात नवी मुंबई पोलीस प्रशासनाने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. यावेळी आंदोलन यशस्वी करण्याकरता हनुमान शेवा कोळीवाडा सामाजिक ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष सुरेश दामोदर कोळी, पारंपरिक मच्छीमार संघटनेचे अध्यक्ष रमेश भास्कर कोळी, माजी सरपंच हनुमान कोळीवाडा परमानंद कोळी, उपाध्यक्ष मंगेश अनंत कोळी, हरेश महादेव कोळी, नितीन महादेव कोळी, उज्ज्वला रमेश कोळी, कल्याणी कोळी, जगदीश जनार्दन शेवेकर, प्रकाश नाखवा आदींसह कोळी समाजाच्या तरुण तरुणींनी सहभाग घेत आंदोलन यशस्वी केले.
जे एन पी टीने शेवा कोळीवाडा गावठाण जे एन पी टी बंदराच्या दुसऱ्या टप्प्यासाठी संपादित केले आणि त्या गावाचे शासनाच्या मापदंडानुसार पुनर्वसन करण्यासाठी जो काय पुनर्वसनासाठी लागणारा फंड आहे आणि विस्थापितांना बंदर प्रकल्पात नोकरी देण्याची हमी दिली आणि ते हमीचे अनुपालनाची जबाबदारी माननीय जिल्हाधिकारी रायगड यांची होती. त्या अनुषंगाने एकोणीसशे पंच्याऐंशीला मो उरण येथील मौजे बोरीपाकड येथे सतरा हेक्टर जमीन संपादित केली आणि जे एन पी टीने फंड कमी दिल्यामुळे त्या सतरा हेक्टरपैकी कलेक्टर साहेबांनी फक्त दोन हेक्टरवर भराव केला आणि दोन हेक्टरपैकी एक्क्याण्णव गुंठ्यामध्ये एकोणीसशे पंच्याऐंशी सालच्या दोनशे छप्पन कुटुंबांना आज तागायत ट्रान्झिट कॅम्पमध्ये ठेवलेले आहे. नंतर आर टी आयच्या माध्यमातून आम्हा ग्रामस्थांना असं समजलं की उर्वरित जी पंधरा हेक्टर जमीन आहे ती शासनाने परस्पर वन विभागाला हस्तांतर केली. ही एक मोठी फसवणूक विस्थापितांच्या वर शासनाने आणि जे एन पी टी प्रशासनाने केली. त्यानंतर ही वस्तुस्थिती कलेक्टर साहेबांनी आणि जे एन पी टी प्रशासनाने आज तागायत केंद्र सरकारला किंवा महाराष्ट्र शासनाचे मुख्य मंत्री महोदयांना कळवलेली नाही. आणि आता हे लोक पुनर्वसन करतात चाळीस वर्षानंतर, तर पंच्याऐंशीला जो नकाशा बनवला होता तो सतरा हेक्टरचा होता. त्याच्यामध्ये मुख्य रस्ते नऊ मीटर बारा मीटरचे होते आणि चाळीस वर्षानंतरचा जो नकाशा तयार करतात त्या नकाशामध्ये रस्ते सहा मीटरचे आहेत, भूखंडासाठी जमीन सात पॉईंट दहा हेक्टर आहे आणि नागरी सुविधासाठी फक्त तीन हेक्टरची. आणि त्या नकाशाला एम सहाय्यक नगररचनाकार अलिबाग यांनी आणि सिडकोनी नामंजूर केलेला असताना सुद्धा त्यांनी तो फसवणूक केलेला नकाशा केंद्र शासनाला पाठवला आणि त्याला केंद्र शासनाने आज तागायत त्रुटी काढून ते पुनर्वसन रखडवीत चाललेले आहे. म्हणून या अधिकाऱ्यांवर गुन्हा व्हावा म्हणून बावीस जानेवारी पंचवीसशे आंदोलन सर्व ग्रामस्थांनी केलेलं आहे. धन्यवाद.
जे एन पी टीने दुसऱ्या टप्प्यासाठी जागा लागेल म्हणून आमचं गावठाण घेतलं आणि गेली चाळीस वर्ष झाली आम्हाला काय न्याय मिळालेला नाही. त्याच्यामुळे जे एन पी टी प्रशासन व जिल्हाधिकारी प्रशासन यामध्ये असणाऱ्या अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांवर कारवाई हवी. जे आम्ही भोगलं आहे ते त्यांच्याही परिवाराने भोगावे असे आम्हाला वाटते.
आज आमचे गावचे पुनर्वसन होऊन चाळीस वर्ष झालेले आहेत आणि चाळीस वर्ष आम्ही सतत जे एन पी टीसोबत लढा देत आहोत. आज दोन हजार एकवीसपासून आपले पोलीस प्रशासन आम्हाला चांगले प्रकारे सहकार्य करत आहे. दोन हजार एकवीसपासून आजपर्यंत पोलीस प्रशासनाच्या मुलं पुनर्वसनाचा विषय मार्गी लागण्यात येत आहे. तरी आमची एक पोलीस प्रशासनाला विनंती आहे की जे जे एन पी टीचे अधिकारी आहेत, चेअरमॅन साहेब उन्मेष वाघ आणि जे एन पी टीचे chief manager Manisha Jadhav madam, तसेच प्रशासना शासनाचे कलेक्टर साहेब आहेत आणि उरण तालुक्याचे तहसीलदार, हे सतत बनावट पेपर आमचे पुनर्वसनाचे बनवत आहेत आणि आमचे पुनर्वसन यांचे चाळीस वर्षे केलेली फसवणूक, ठकवणूक या यांच्यावर कायदेशीर पोलीस प्रशासनाने कारवाई करावी ही आमची हात जोडून पोलीस प्रशासनाला विनंती आहे. यामुळे आम्ही आज चॅनल बंद आंदोलन केलं होतं. तरी सदरचं चॅनल बंद माननीय डी सी बी साहेबांच्या मध्यस्थीने केंद्रीय मंत्री श्री सर्बानंद साहेब यांची बैठक करून घेतली. त्या बैठकीत चांगले निर्णय झाले. आज जी सर्बानंद साहेबां केंद्रीय मिनिस्टर सर्बानंद साहेबांसोबत जी बैठक जा पॉझिटिव्हली झालेली आहे, पण त्या बैठकीचे आदेश जे एन पी टीने पूर्ण केलेले नाही. तर आम्ही पुन्हा असंच तीव्र आंदोलन जे एन पी टी विरोधात छेडू आणि पूर्ण बोटी गावातल्या इतर कोळीवाड्यातल्या पण मदतीला आम्ही हा हाक देऊ त्यांना आणि पूर्ण जे एन पी टी चॅनल पुन्हा एकदा बंद पाडू.
आरबीएन न्यूजसाठी न्यूज ब्युरो, उरण. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.